नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात सोनघाट टोल नाक्यावर अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्या ट्रकवर रामटेक पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकानं तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी विशेष सापळा रचून चार टिप्पर पकडले. या टिप्परमधून अवैधरित्या वाहून नेली जात असलेली एकूण चाळीस ब्रास रेती व चार टिप्पर असे मिळून तब्बल एक कोटी बावीस लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. या प्रकरणात चार वाहन चालकांना अटक करण्यात आली असून संबंधित टिप्पर मालकावरही गुन्हे दाखल करण्यात आले. रामटेक पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, खाण खनिज कायदा, पर्यावरण संरक्षण अधिनियम व सार्वजनिक संपत्ती नासधूस प्रतिबंधक कायदा यांचा समावेश आहे. ही कारवाई खरोखरच उल्लेखनीय असून पोलिसांचं नियोजन, तत्परता आणि चौकस नजर यामुळेच या टोळीला गाठता आलंय. ही वाहतूक दिवसाढवळा चालू होती का की रात्रीच्या अंधारात? रेती नक्की कोणत्या नदीतून आणली जात होती? संबंधित महसूल व खाण खात्याचे निरीक्षक, पर्यावरण विभाग, स्थानिक प्रशासन यांना याची माहिती नव्हती का की सर्व काही माहीत असूनही डोळेझाक केली गेली? यंत्रणेतील अशा प्रकारची मौन संमती हा देखील एक प्रकारचा गुन्हाच ठरतो. या कारवाईतील चौघे आरोपी हे केवळ प्यादे आहे. त्यांनी गुन्हा केला हे मान्य, पण त्यांच्यावरच कायदेशीर कारवाई करून खऱ्या सूत्रधारांना वाचवलं जाणार का? अशा अनेक कारवाया आजवर झाल्या आहे, ज्यात ट्रक पकडला गेला, रेती जप्त झाली, आरोपी अटक झाला, पण काही दिवसांनी तोच ट्रक पुन्हा नव्या रेतीसह रस्त्यावर दिसलाय. यामुळे जनतेच्या मनात शंका निर्माण होते आहे की ही कारवाई खरोखरच माफियांविरोधात आहे की केवळ शोसाठी? दरवर्षी शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडतो आहे, शासकीय यंत्रणा लुटली जाते आहे, पर्यावरणाचा खोलवर ऱ्हास होतो आहे, नागरिकांच्या जलस्रोतांवर गदा येते आहे, नदीपात्र खालवत चाललं आहे, जैवविविधता नष्ट होत चालली आहे आणि स्थानिक शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. यामुळेच केवळ ट्रक पकडून, चालक अटक करून समाजात संदेश जाईल असं समजणं सुद्धा गैर आहे. ही कारवाई ही सुरुवात मानली गेली आहे. आता पोलीस, महसूल, खाण, पर्यावरण आणि स्थानिक गुन्हे शाखा या सर्वांनी समन्वयानं काम करत या रॅकेटचा मुळावर घाव घालायला हवा. कारण जनतेला केवळ बातमी नको आहे, जनतेला पाहिजे आहे बदल. आणि तो बदल होईल तेव्हा जेव्हा खरे माफिया, त्यांना पाठीशी घालणारे अधिकारी आणि सगळं नेटवर्क उद्ध्वस्त केलं जाईल. रामटेक पोलिसांनी ही धडक कारवाई खरंच धडकी भरवणारी आहे, पण समाजाचं, पर्यावरणाचं आणि शासनाचं जे नुकसान झालंय त्याची भरपाई तेव्हाच होईल जेव्हा या घटनेची सखोल चौकशी, मुळापासून उच्चस्तरीय तपास आणि कठोर शिक्षा दिली जाईल. अन्यथा पुन्हा एकदा काही दिवस शांतता, मग पुन्हा ट्रक, पुन्हा रेती, पुन्हा चोरी आणि पुन्हा एक बातमी. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.